Hello friend, Charvi art and फूडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा व मजेचा जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. तर आज मला atta maker मिळणार होती, तर दुपारी दोन वाजता त्यांनी बोलवलं होतं आणि मिस्टरांना देखील कर्जतला काम होतं, तर आम्ही कर्जतलाच इथे निघालो होतो. तर मध्येच मावकर हॉटेल आहे, तर तिथे वडापाव खाण्यासाठी थांबलो, कारण इथला वडापाव खूप छान असतो आणि वडापाव देखील खूप छान होता. तर कर्जतच्याच इथे चार फाट्याजवळ आहे हे हॉटेल. त्यानंतर मग आम्ही पुन्हा कर्जतला जिथे काम होतं तिथे जाण्यासाठी निघालो. तर मध्ये इथे आम्हाला झेंडा घ्यायचा होता गाडीसाठी, कारण की उद्याच पंधरा ऑगस्ट आहे. तर आजचा हा व्हिडिओ आहे हा चौदा ऑगस्टचा सो शूट केलेला आहे. तर मग मिस्टरांनी इथे झेंडा घेतला गाडीला लावण्यासाठी आणि जेव्हा हे झेंडा लावला तर मी मिस्टरांना म्हणाली की आता पूर्ण जसं पहिला आपण लावला होता ना गणपतीच्या मागे झेंडा आणि छान अशी गणपतीची मूर्ती, तर तोच सीन आज पूर्ण झालेला आहे. आणि मग मिस्टरांचं काम झालं कर्जतला आणि दोन वाजता मग मिस्टर म्हणाले की आपल्याला जायचं आहे atta maker घ्यायला, तर आता आपण तिथे जाऊयात. आम्ही जिथे atta maker घेतलेला आहे तर तिथे पोचलो दोन वाजता, परंतु atta maker काय अजून आलेले नव्हते, कारण की गाडी त्यांची पनवेलच्या तिथे होती. तर थोडा वेळ बोललो वाट बघूयात, कारण की आता घ्यायला आलो तर पुन्हा यायला नको, कारण ही आमची तिसरी फेरी होती आणि जवळजवळ इथे आम्हाला दीड तास गेलेला आहे. तर काही लोक इथे घेण्यासाठी येत होते, काहींनी बुक केले होते, तर ते देखील इथे घेण्यासाठी आले होते. तर तब्बल दीड तासानंतर गाडी आली. मिस्टरांचा तर इथे टाईमपास होत होता फोनवर बोलून, परंतु मग मी काय टाईमपास करायचं तर आपला मग शूट करत बसली होती. तर मध्ये तिथे एक ताई होते, तर त्यांना देखील atta maker घ्यायचा होता. तर त्यांना सांगितलं की हा टू इन वन मी सिलेक्ट केलेला आहे, जर तुम्हाला आवडला असेल तर हा घेऊ शकता. तर त्यांना दुसरा हा हवा होता, परंतु त्या म्हणाले की तुम्ही सांगताय तर मी तोच घेते. तर मी त्यांना म्हटलं असं काही करू नका, तुम्हाला जर आवडलं तर हा घ्या, नाही तर मग दुसरा होता ज्यामध्ये म्हणजे मसाले वगैरे दळता येत नाही, तर हजार रुपये प्राईस त्याची कमी होती आणि याची हजारने जास्त होती, एवढाच फक्त फरक होता. बाकी दोन्ही atta maker सारख्याच होत्या. तर आता इथे atta maker आलेला आहे आणि एकूण पन्नास त्यांनी मागवल्या होत्या. तर पहिलीच जी ओपन केली तर त्यावरती छान असा मोरपंख होता आणि खूपच छान दिसत होता. तर म्हटलं उद्याच आता गोकुलाष्टमी आहे आणि आपल्याला नेमकीच मोरपंखवालीच दिसलेली आहे, तर आपण आता हीच घेऊयात.
बघा, दरवाजा ओपन असेल ना तर प्रत्येक चाळण्या नंबर आहे, नंबरनुसार चाळणे लावायचे.
हा नंबर आहे ना, हा चिन्ह.
चाळणे लावल्यानंतर हे कंपल्सरी लॉक करायचं. हे जे बटन आहे, ज्यावेळेस तुम्ही तांदूळ बाजरी करशाल त्यावेळेस बाजरी मोडवर ठेवायचं, बाकी गहू ज्वारी जे असेल ते खाली ठेवायचं, तिथं लिहिलेलं पण. हे बटन ज्यावेळेस तुम्ही मसाल्याचं भांडं लावशाल,
हं.
हे मसाल्याचं भांडं असेल ज्यावेळेस हे भांडं लावसाल त्यावेळेस या बटनाचा वापर करायचा. हे मॅन्युअलवर ठेवायचं, बाकी इतर वेळेस ते ॲटोला ठेवायचं.
मॅन्युअलवर ठेवायला लागतं ना? अच्छा.
हे ॲडजस्टेबल आहे. इथून मसाला तुम्ही बारीक तुकडे करून टाकायचे. ज्यावेळेस इथून मसाला टाकताल त्यावेळेस इथे एम्पियर दाखवलं जातं, ते चार किंवा पाचच्या वरती जाऊन द्यायचे नाही,
हां, चार ते पाचच्या वर जायचं नाही म्हणजे. हां,
जाऊन द्यायचं नाही. जर गेलं तर मसाला टाकायचा, स्टॉप करायचा इथं. हे लॉक आहे.
हा, म्हणजे ते पुढे जा.
हां, आणि हे लावल्यानंतर लॉक करायचं. पीठ तुमचं पिठासाठी तिन्ही चाळण्यांचा वापर करा, झिरो एक दीड. तिन्ही चाळण्यांचं थोडं थोडं पीठ काढा. जे पीठ तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल त्या नंबरचे चाळणे रेग्युलर यूज करा.
चाळणी मोठी आहे का?
हां.
आता मला atta maker घरी घेऊन जायचा होता, म्हणून मग ते जे दादा दुसरे होते तर त्यांनी देखील थोडीशी माहिती दिली, तर ती देखील आता छान समजलेली आहे. आणि आता आम्ही कर्जतला निघालो आहोत पुन्हा. मिस्टरांचं जिथे काम राहिलं होतं करायचं पूर्ण, तर तिथे आता आम्ही पोचलो आहोत आणि छान असा चहाचा आनंद देखील घेत आहोत. घरघंटी घेऊन आलो आम्ही, तर तिथेच आम्हाला दीड तास लागला आणि थोडा घसा पण दुखत होता. तर आता चहा घेतलाय ना, तर खूप छान वाटतंय. आणि चहा तर खूपच छान असतो. आमच्या मीटिंगमध्ये इथलाच चहा आम्हाला असतो, तर त्यांचाच होता चहा, तर तेच काका इथे घेऊन आले होते चहा. तर खूप छान चहा असतो, तर मला तर आवडतो पण हा चहा. तर मिस्टर म्हणाले मग घेऊयात, आणि मग चहा पण घेतला आणि आता बरं वाटतंय जरा. तर मिस्टरांचं काम झालं इथून की मग आम्ही घरी जाऊ. त्यांना उघड होती, पुन्हा पाऊस आला लागलाच. मी बोलते ना की आम्ही कुठे बाहेर गेलो आणि पाऊस आला नाही असं होतच नाही. तर पुन्हा पावसाने इथं सुरुवात केलेली आहे. कर्जतमध्येच आहोत आम्ही आता. कर्जतमधलं काम संपलं, तर मिस्टरांचं काम कशेळेला होतं आणि माझंही काम होतं काही कशेळेचं, तर ते पण म्हटले आजच करून घेऊयात, कारण आता एवढा टाईम तर झालेलाच आहे, तर अजून अर्धा एक तास जाईल, परंतु काम तरी पूर्ण होऊन जाईल. म्हणून मग आम्ही कशेळेला गेलो आणि मग तिथून आम्ही neralला गेलो. तर आता इथे जे सोसायटीमधील दोन मुले आहेत तर त्यांनी मदत केलेली आहे इथे atta maker उतरवण्यासाठी. मिस्टर पण प्रत्येकाला मदत करतच असतात, म्हणून मिस्टरांना देखील सर्वांची मदत इथे मिळते सोसायटीत. तर आम्ही घरी जायला इथे ओवी आली होती स्कूलमधून. तर दुसऱ्या दिवशी मी आराम केला. त्यानंतर हा सोळा तारखेचा म्हणजे दहीहंडीचा दिवसाचा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर आज मी आटा मेकरची पूजा करणार होती आणि त्यावरती दळण देखील काढणार होती. तर म्हटलं काहीतरी गोड करूयात, तर त्यासाठी मी इथे शिरा बनवण्यासाठी घेतलेला आहे. तर पहिले रवा थोडा भाजून घेतला, त्यानंतर मग त्यामध्ये तूप टाकून पुन्हा त्याला लालसर होईपर्यंत भाजला. त्यानंतर मग मी यामध्ये केळ टाकलेलं आहे. जसं आपण सत्यनारायणाला बनवतो ना त्या पद्धतीने मी इथे मऊ असा लुसलुशीत शिरा बनवणार होती. तर केळी देखील इथे टाकून व्यवस्थित कुस्करून घेतलेली आहेत. त्यानंतर यामध्ये दूध आणि त्यामध्ये थोडंसं मी पाणी देखील मिक्स केले होतं, तर ते गरम करून यामध्ये घालून त्यावरती झाकण ठेवून एक वाफ काढून घेतलेली आहे.
त्यानंतर यामध्ये आपल्याला आवडतात ते ड्रायफ्रूट्स यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर मी इथे काजू बदाम घेतलेला आहे, मनुका कोणाला आवडत नाही म्हणून त्या मी इथे घेतलेल्या नाही आहेत. त्यानंतर यामध्ये चवीनुसार साखर आणि त्यामध्येच मी वेलची पावडर आणि जायफळची पूड देखील टाकून घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने आता इथे मी साखर विरघळेपर्यंत फक्त हलवून घेणार आहे आणि त्यानंतर मग आपला तयार झाला शिरा. तर शिरा तर खूपच छान झाला होता चवीला. आणि मी इथे जेव्हा शिरा बनवत होती ना तर बाजूला चारवी देखील इथे पॅनकेक बनवत होती. तर तिने इथे मैद्याचे पॅनकेक बनवले होते आणि तिने इथे बघा ताट पण कसं सजवलं आहे, तर खूपच छान झाले होते पॅनकेक देखील. तर आज मी atta makerचं इथे उद्घाटन करणार होती, परंतु आम्ही दळण नंतर काढणार होती, तर अगोदर पूर्ण ओपन करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर ओवी म्हणते मीच आता इथे आरती करणार आहे, तर तो मान देखील मी इथे ओवीला दिलेला आहे. तर तिनेच आरती केलेली आहे आणि त्यानंतर त्यावरती छान असा स्वस्तिक देखील काढलेला आहे, परंतु तो दिसत नाही आहे कारण तो पाण्यामध्ये आणि तेलामध्ये आम्ही कुंकू नव्हता घेतला, तर तिने कोरडंच कुंकूने स्वस्तिक इथे काढलेला आहे. atta makerला खाली लावण्यासाठी इथे चाके दिलेली आहेत सेपरेट, तर ती देखील लावायची आहेत, म्हणजे आपल्याला ते atta maker एका जागेवरून दुसऱ्या जागेवर सहज नेता येतात. त्याचबरोबर ब्रश दिलेला आहे. आणि मुली अगोदर मला म्हणाल्या होत्या जेव्हा atta maker घ्यायचा होता तेव्हा की त्याला तू कवर शिव, परंतु कवर त्याचबरोबर आलेला आहे. आणि इथे आठ त्याच्या ज्या प्लेट आहेत म्हणजे चाळण्या, तर त्या देखील आहेत इथे ठेवण्यासाठी जागा. आज दहीहंडीचा कार्यक्रम आहे सोसायटीमध्ये खाली, तर आम्ही आता खाली जाण्यासाठी निघालो आहोत. तर इथे आताच atta makerची पूजा करून घेतली ओवीने आणि मी त्याचा जो भांडा होता तर तो देखील आता धुवून ठेवलेला आहे. आता घरी आल्यानंतर ना मग त्यामध्ये मी गहू दळणार आहे आणि बघूयात कसं मग पीठ वगैरे येतो, तर तुम्हाला मी ते दाखवणार आहे. तर आता आम्ही पहिले खाली जातो. दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम खूप उशिरा सुरू झाला होता, तर इथे ओवी आणि मीच खाली गेली पहिल्यांदा. त्यानंतर मग चारवीला म्हटलं जेव्हा फोडायला घेतील तेव्हा मी तुला मग फोन करून बोलवते. तर इथे दोन वाजले होते आणि आता यांनी इथे थर रचायला सुरुवात केली होती. तर पहिल्या प्रयत्नामध्ये त्यांना अपयश आलेलं आहे, तर पुन्हा त्यांनी दुसऱ्यांदा प्रयत्न केलेला आहे आणि दुसऱ्याच याच्यामध्ये त्यांना यश देखील आलेलं आहे. तर इथे कार्तिकने दहीहंडी फोडलेली आहे, म्हणजे ते मडकं आहे तर ते फोडलं आहे, परंतु त्याला काही ते जास्त फोडता आलेलं नाही आहे. तर पुन्हा मग हर्ष इथे चढलेला आहे आणि हर्षने मग पुन्हा इथे ते राहिलेलं मडकं होतं तर ते फोडलेलं आहे. आणि खूप छान अशी यावर्षीची दहीहंडी झालेली आहे. कोणालाही कोणत्याही प्रकारची इजा झालेली नाही आहे आणि सर्वांनी या दहीहंडी फोडण्याची खूप छान अशी मजा देखील घेतलेली आहे. दहीहंडीचा कार्यक्रम झाला, त्यानंतर घरी आली, जेवली आणि आराम केला, कारण की तब्येत थोडी ठीकच नाही आहे. तर आता इथे गहू घेतले आहेत दळण्यासाठी. तर सर्वात अगोदर जे atta maker आहे ना त्याला साफ करत आहे चारवी आणि ओवी. तर दोघींनी पण टिश्यू पेपर घेऊन ते साफ केलं आणि ते ओवीच्या हातामध्ये जो भांडा आहे तर तो मी अगोदरच स्वच्छ करून धुवून ठेवला होता. तर आता इथे गहू टाकून घेत आहे ओवी. तर सुरुवातीला मी आहे ना दोन किलोच यामध्ये गहू टाकणार आहे आणि तेवढं काढणार आहे दळण. तर सुरुवातीला आम्ही एक नंबरची जी चाळण होती तर तीच लावली होती. तर त्यामध्ये बघितलं पहिले कसं पीठ येतं. तर मी जेव्हा पण दळण घेते तर त्यापेक्षा थोडं जाडच होतं, म्हणून मग मी इथे काय केलं, जी झिरो नंबरची चाळणी होती तर ती टाकली आणि त्यानंतर मग यामध्ये गहू दळायला सुरुवात केली. आता मी इथे झिरो नंबरची चाळणी आहे तर ती लावून घेतलेली आहे आणि अगोदर जे दळलं होतं ना पीठ तर ते देखील यामध्ये टाकून घेतलं. तर सुरुवातीला आपण जेव्हा पण नवीन गोष्ट वापरत असतो तर तिचं आपल्याला कुतूहल असतं, तसंच आम्हाला तिघींना देखील होतं आणि आम्ही तिघी पण ते बघत होतो. गहू हळूहळू त्यामध्ये सरकत होते. यामधील सर्व धान्य संपल्यानंतर atta maker एक आवाज देते, तर तोच आवाज ऐकण्यासाठी आता इथे मी बसलेली आहे आणि तुम्हाला देखील ऐकवते तो आवाज. त्यानंतर समजावं की आपलं दळण पूर्णपणे झालेलं आहे. दोन किलो गहू मी यामध्ये टाकले होते, तर त्याचा मला जसं हवं आहे त्या पद्धतीनेच पीठ एकदम बारीक आलेलं आहे. तर झिरो नंबरचीच चाळणी मी आता यापुढे देखील वापरणार आहे. तर छान पद्धतीने आता इथे दहीहंडी फोडली आहे आणि मी घरी निघाली जाण्यासाठी. तर आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.